ग्रामीण रुग्णालय चुरणी येथे माता सुरक्षित घर सुरक्षित या मोहिमेची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटक व अध्यक्ष डॉक्टर रामदेव वर्मा, ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक व प्रमुख पाहुणे सुमिता दारशिंबे, सरपंच प्रमुख उपस्थित राजेश वर्मा, वासुदेव अलोकर, रंजना अलोकर होते. या कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व माता सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून झाली व नंतर गावामधून रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाची उधरी असे नारे दिले. नवरात्री दरम्यान माता सुरक्षित घर सुरक्षित या मोहिमेचे उद्दिष्टे सांगण्यात आली. अठरा वर्षावरील सर्व किशोरवयीन मुली व माता भगिनी या सर्वांची वैद्यकीय तपासणी व उपचार आणि समुपदेशन ग्रामीण रुग्णालय चुरणी येथे करण्यात येईल. तरी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार बावीस ते पाच ऑक्टोबर दोन हजार बावीस पर्यंत या मोहिमेचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला चुरणी ग्रामीण रुग्णालयाचे अधिकारी व कर्मचारी आणि गावकरी मंडळी उपस्थित होती. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.